नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये खूप खूप स्वागत करते. स्वर्गीय निर्मला देवी चिंतामण दिघे या आश्रमामध्ये आलेलो आहोत, या अनाथ आश्रम शाळेमध्ये आलेलो आहोत आणि हे आहे या शाळेचं दृश्य. या शाळेजवळील परिसर बघा, शाळेजवळील नाही तर ह्या शाळेतील परिसर बघा. लहान लहान मुलं आहेत आश्रमामधली, त्यांच्याशी आपण आज संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर बदलापूरमध्येच आपलं हे आश्रम आहे आणि ह्या आश्रमातली जी परिस्थिती आहे आपल्या सगळ्या नागरिकांपर्यंत पोहोचणे खूप जास्त गरजेचे आहे आणि त्याचमुळे आज आपण इथे हा व्हिडिओ बनवत आहोत. आपल्या बदलापूरमध्ये नागरिकांचा मुलांना आपल्या मुलांना खेळायला एवढ्या छान छान अशा घसरगुंड्या असतात आणि इथे अवस्था बघितली तर काय आहे, अक्षरशः ही परिस्थिती एका आश्रमातली आहे आणि इथले शौचालय आपण असं बघूया आता, अशा ह्या दृष्टिकोनातून बघा, हे शौचालय आहे तिथले या विद्यार्थी मुलांचे, इथल्या इथे राहणाऱ्या आश्रमामध्ये राहणाऱ्या मुलांचे इथले घरही आपण आता बघणार आहोत. बदलापूर बदलापूरमध्ये आलेलो आहोत आपण, पूर्व बदलापूर पूर्व गुरुकुल शाळेच्या मागच्या साईडनीच रस्ता जातो, अक्षरशः रस्ताही नाहीये इथे जायला. या मुलांशी बोलूया आपण, या इकडे या. काय नाव तुमचं?
माझं
सूरज.
एक एकाने बोला, तू बोल, असं गेम आहे.
कृष्णा.
काय नाव तुझं?
कृष्णा.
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 लाईट असते इथे?
हो असते.
असते. कसं वाटतंय?
छान.
छान. कितवीला आहेस तू?
सातवी.
सातवीला आहे. पहिलीपासून तू इथे आहेस?
नाही, सहावीपासून.
सहावीपासून आहे इथे.
मी आई पहिलीपासून.
कोण आहे तू? तू ये, ये असं ये.
मी दुसरी पासून आहे.
हो, तुझं नाव काय?
यश. मी पहिली पासून.
यश. कोणत्या, काय आवडतो तुला, कोणता सब्जेक्ट आवडतो?
मला ना इथं राहायला आवडते दादा.
हा बोल
बाय.
माझं नाव समर्थ
बोल समर्थ.
शिवानंद एलमेली, इयत्ता सहावी शिकतोय.
तू सहावीला आहे. अजून तुझं नाव?
माझं नाव गणेश रवी धोत्रे, इयत्ता सातवी पासून.
गणेश. तुला पण यायचं?
मी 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 मी
मेल अशी ये, इकडून ये. ए असे असे या सगळ्यांनी, असे आपण वन बाय एका बाय एकामुळे एकाने.
बाय बाय. मी मेरा नाम अफजल खान है, तो मेरे को इधर रहने के लिए बहुत अच्छा लगता है.
हा बोल. हा ठीक आहे. हा तुझं नाव?
माझं नाव गणेश दिलीप धोत्रे आहे. मला इथं लय चांगलं वाटतं, लय भारी बी वाटतं. मी एक भारी.
भारी वाटतं. हा बोल.
माझं नाव यश दिनकर लावणे. माझ्या माझ्या
चला बघा, जा सर बोलवतात. हा बोल
सूरज अशोक सूर्यवंशी.
बोल.
राजली धोत्रे.
बाय करा.
बाय.
जा, सर बोलवतात ना. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण बघू बघत आहोत, परंतु या बाहेरचं जे जग आहे, अक्षरशः बोलताना मला म्हणजे अश्रू आवरत नाहीये खरं तर. हे जे जग आहे ना, बाहेरचं जग ह्या मुलांनी बघितलेलं नाहीये. तिकडे घे.
मुलांशी आपण संवाद साधला, परंतु खरं तर भावूक झाली भावूक झालेली आहे, त्याबद्दल क्षमस्व माफी असावी. आपण आता अ, ह्या मुलांशी संवाद साधताना त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आनंद आपण बघण्याचा प्रयत्न केला, परंतु अ, खरं तर ह्या मुलांना बाहेरचं जे जग आहे तेच अजून माहीत नाही असं म्हणायला हरकत नाही. पुन्हा एकदा आपण आता इथे यांची जी घरं वगैरे आहेत ते बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर अ, मला खरंच माहीत नव्हतं की आपल्या बदलापूरमध्ये सुद्धा असे आश्रम आहेत, असे लहान मुलांचे आश्रम आहेत असं. आज अ, एका वाढदिवसानिमित्त मी या ठिकाणी आली होती आणि माझ्याकडनं नाही राहिलं गेलं. मला असं वाटलं की जर आपण अ, एका अशा वृत्तवाहिनीच्या माध्यमातून काम करत आहोत जिथे कुठलाही लाईव्ह केल्यावर, कुठल्याही बातम्या केल्यावरती त्या खऱ्या होतात, तर ही बातमी ही खरी व्हावं, चांगली, याच्यावरती ही काहीतरी उपाययोजना करण्यात यावा असंच. काय आहे इथे?
रूम मुलींचे मुलींचे वर्ग.
इथे काय आहे? र- वर्ग आहे.
मुलींचा वर्ग हे दोन्ही मुलींचे वर्ग आणि सातवी आम्ही तिकडे तिकडे
मग राहायला कुठे तुम्ही, झोपायला वगैरे कुठे असतात? आता इथे वर्ग आहे का हा?
हा.
ठीक आहे, आपण मध्ये जाऊया. ये मेल मध्ये. कोण कुठे बसतं रे? कोण कोण कुठे कुठे बसतं?
इथंच बसते सारे जण.
सगळे इथेच बसतात?
हा.
असे नंबर लावतात का तुम्ही? मी एक नंबरला, मी दोन नंबरला, असं जो पहिले येईल तो पहिले?
नाही.
मग?
पोरी इथं झोपायला पोरी आणि वर्गामध्ये बसायला.
हो हो. आणि कोणता क्लास शिकवता इथं? कोणता विषय शिकवला जातो?
मराठी, इंग्लिश.
मराठी, इंग्लिश सगळे. तर अ, आपण आता अ, अ, परत एकदा इथे जी परिस्थिती आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून. विजेची समस्या मुलं तरी नाही सांगत आहे, परंतु आम्ही जेव्हा इथल्या इथे जे मावशी वगैरे असतात त्यांना विचारलं, जे मुलांना सांभाळतात इथल्या शिक्षकांना विचारलं, तर त्यांनी अतिशय गंभीर परिस्थिती आम्हाला सांगितलेली आहे की या ठिकाणी रात्री बी रात्री लाईटही नसते आणि काहीच नसतं, चार्जिंगवाला लाईट नाही, काही नाही, काहीच नाही, इन्व्हर्टरही नाही आहे. त्याचमुळे त्याचमुळे जे आहे मुलांना इथे मोन मेणबत्त्या मेणबत्त्या मुलांना इथे वापराव्या लागत आहेत उजेडासाठी या आश्रमामध्ये. तर खरंच <laughs> काय बोलणार याच्यावरती आपण, प्रशासनाकडे काय विनंती करणार, हाच एक खूप गंभीर प्रश्न आहे इथे. तर पाऊस सुरू आहे आणि पावसाच्याच वातावरणामध्ये आपण कितीतरी लाखो करोडो रुपये खर्च केले जातात स्थानिक प्रशासनाकडून. आणि आता आपण हा जो अ, इथून घे, हा, थांब तिथे. आणि आपण जर आता हा मार्ग इथला बघितला मुलांचा, इथे अनाथ आश्रमामध्ये जे मुलं राहतात, जर आपण हा इथला रस्ता बघितला तर हा मार्ग आहे का? हा आपण पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. इथे आपण जर त्यांच्यासाठी काहीतरी साधारणतः सिमेंटचा रोड नको करा, तुम्ही फरशी बसवा, साधी फरशी बसवा. हेही यांचं घरच आहे ना या मुलांचंही. तर काय विनंती करावी स्थानिक प्रशासनाकडे, नक्कीच तुम्हीही सांगा. आता पुन्हा एकदा इथे काय आहे? ए बाळा, तुझं नाव काय?
सूरज.
सूरज, इथे काय आहे?
सरांचं घर.
चल तू आम्हाला दाखव ना इथे. सर इथेच असतात नेहमी?
हा.
सूरज, तू कितवीपासून आहे बोलला इथे?
सहावी.
सहावी पासून.
हा.
मग इथे असंच तुम्हाला अडचण होतात का रे पावसामध्ये?
हो.
आज कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय.
हा.
इथे कोण राहतं?
इथे दादा.
दादा राहतात. काय करतात दादा ते?
दादा आम्हाला.
ह्या ठिकाणची परिस्थिती आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि कॅमेरा समोर मीही प्रयत्न करत आहे की आनंदायीच वातावरण दाखवू, कारण मुलांमध्ये जे वातावरण आहे आनंदाचं वातावरण आहे आणि आपल्याला इथे येऊन काहीही त्यांचा जो आनंद आहे तो हिरावून घ्यायचा नाहीये. तर आश्रम मला असं वाटतं आहे इथे आनंदी आहेत, सगळेजण आनंदी आहे. वातावरण बघा कसं आहे, तरी सुद्धा सगळे आनंदी आहेत. पाऊस पडेल का? शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल का? सांग सांग भोलानाथ. बस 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 बस. नमस्कार सर.
हा, नमस्कार.
नमस्कार. काय बोलाल सर, काही समस्या आहेत?
समस्या तर या ठिकाणी भरपूरच आहेत. हे आमची निर्मला देवी चिंतामण दिघे आश्रमशाळा सन एकोणीसशे नव्याण्णवपासून या ठिकाणी अगदी वीस मुलापासून चालू झाली आणि आज बघता बघता आमच्याकडे जवळपास एकशे वीस मुलं या ठिकाणी आहेत. आणि शासनाकडून आमच्या या मुलांना मंथली एका मुलाला पंधराशे रुपये अनुदान येतो आहे आणि पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग या ठिकाणी आहेत आणि जवळपास पाच शिक्षक आहेत.
फिरवून घे, फिरवून घे फक्त परत आपल्याकडे.
ते सकाळी अकरा ते पाचपर्यंत या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करण्यासाठी येतात. आणि त्याचबरोबर राहता राहिलं तर बाकीच्या मुलांची देखभाल करण्यासाठी मी सन एकोणीसशे नव्याण्णवपासून या ठिकाणी वसतिगृह अधीक्षक म्हणून काम करतो आहे.
किती? वीस, सत्तावीस, वीस, पंचवीस, सत्तावीस वर्ष.
सत्तावीस वर्ष झाले जवळपास, एकोणीसशे नव्याण्णवपासून ते सत्तावीस, सव्वीस ते सत्तावीस वर्ष झाले. आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर माझे दोन सहकारी मित्र, दोन शिपाई पण आहेत.
हम्म.
त्याचबरोबर या मुलांचं अन्न स्वयंपाक वगैरे बनवून घालण्यासाठी दोन स्वयंपाकी आहेत.
आ, समस्या आमची या ठिकाणी बाकीचे इतर कुठल्या गोष्टीचे नाही आहे, परंतु आम्हाला या मुलांसाठी अन्नधान्य आणण्यासाठी म्हणा किंवा राशन आणण्यासाठी म्हणा किंवा भाजीपाला आणण्यासाठी म्हणा किंवा इतर मुलं आजारी पडल्यानंतर त्यांना दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी म्हणा की आम्हाला जाणं येण्यासाठी या ठिकाणी रस्ताच नाही आहे. आणि रस्ता नसल्यामुळं इतकी परेशानी होते की विचारू नका.
रस्ता,
एखाद्या वेळेस आम्ही एकतर जंगलामध्ये राहतोय, जर बाय विजेची समस्या तर आमच्याकडे सध्या सिंगल लाईट आहे, त्याच्यामुळं पॉवर कमी येतो आणि रस्त्यामध्ये बरेच प्रमाणात मीटर बोरवेल असल्यामुळं या ठिकाणी पोचता पोचता विजेची समस्या पण थोडी कमजोरच आहे.
विजेचं काय सर? विजेची समस्या आणि
तर या ठिकाणी अशा प्रकारचं आमचं या ठिकाणी हे कार्यक्रम या ठिकाणी चाललेलं असतं. हो.